गडेत चार सोडणारे पंच लवकर गाड्या सोडा.
गाडी आले पायथ्यावर बघा.
अहो चला बाहेर चला, मागे गाड्या आहेत. सजन ड्रायव्हर निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये, समोर लक्ष द्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे गुलाल पंच, उजव्या साईडला गुलाल द्या.
बघा इकडं मलिंगा निघाला, भगवान शेठ संचय निरलपडा विंदोरची महत्वपूर्ण गाडी खाली चालले.
नारपल गाडी ना आणली का?
ओ बघा तिकडे खाली धुपावरनं किती लोक खाली आलेत बघा, त्यांना बाजूला घ्या. हॉलेंडर पंच, अहो उजव्या पाठीमध्ये धुपावरनं किती लोक आलेत बघा खाली पाठीत, त्यांना काढा ना बाहेर, काढा ना त्यांना, घ्या बाहेर.
एकविरा प्रसन्न स्वर्गीय गणपत दर्शन लोखंडे आणि प्रथमेश पांडव लोखंडे राजा ग्रुप कोलिवली, राजा पिस्तूल ग्रुप कोलिवली यांचा राजा आणि पिस्तूल गुलाबचा मानकर 100 धन्यवाद.
निलेश मेघारे आपण खाली जायचं, गाडी लागले बघा पाहिजे हो, गेला असेल खाली तो.
बघा उजव्या पाठीत बरीचशी लोक खाली इकडे उतरले, त्यांना लवकरात लवकर बाहेर घ्या.
निलेश बेगार आपण पंच कमिटी या, गाडी खाली गेले पळण्याकरता का?